नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत रमाने समीराला रंगेहात पकडलेलं असतं. तेव्हा ती तिला तिला जाब विचारती, हे कसलं औषध आहे? तेव्हा समीरा सांगते, ही बालगुट्टी आहे, मी बाळाला देत होते. तेव्हा रमा म्हणते, माझ्याशी चालाखी करायची नाही, तू तुझ्या मित्राबरोबर इथे थेरं करायला आली आहेस आणि बाळाला झोपेचं औषध देऊन त्याला झोपवण्याचा प्रयत्न करत होते, हे आम्हाला कळलं आहे. तेव्हा आजी म्हणते, आता मी तुमची कंप्लेंट पोलिसातच करेल. तुझ्यावर किती विश्वास ठेवून हे बाळ तुझ्या हातात दिलं होतं, तू माझा विश्वासघात केला, अजून दुसऱ्या कुणाचाही करायला नको. तेव्हा अक्षयला ती सांगते, ह्या दोघांनाही तू पोलिसांच्या ताब्यात दे. मग अक्षय त्यांना पोलिसांकडे घेऊन जातो. इकडे रमा सांगते, खरं तर आपल्या बाळाची काळजी आपण सोडून जास्त कोणीही चांगली घेऊ शकणार नाही. मी अर्थाची आई आहे आणि राहणार आहे. मला अर्थापासून वेगळं करण्याचा कोणीही प्रयत्न करू नका, तुमच्यासमोर मी हात जोडते, असं म्हणून रमा बाळाला घेऊन रूममध्ये निघून जाते. आजी विचार करते की हे बाळही रमासोबत राहिलं तर तिच्यासारखंच चाळीतल्या लोकांसारखं बनेल. सगळेजण हॉलमध्ये गप्पा मारत असताना रमाची आई आणि मावशी छान छान कपडे घेऊन बाळाला आलेले असतात. तेव्हा हे सगळं पाहून आजीची खूप चिडचिड होते. हे गल्लीतल्या आणि चाळीतल्या लोकांसारखं माझ्या नातीला काहीही द्यायचं नाही, ती तुमच्या रमाची मुलगी नाही हेही लक्षात ठेवायचं. इकडे अक्षयही तिच्याशी भांडण करतो की तू खूप बदलली आहेस, बाळाचं सोडून कोणाचाही विचार करत नाही, हे आपलं बाळ नाही हे तुझ्या लक्षात का येत नाही? आता तर तुला मला किंवा बाळाला दोघांपैकी एकाला निवडायला लागेल. पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू.